सुया घे पिना घे बिबा घे काळा पोत घे माई शेवंता बायावाड रकमा वाड भामा बायावाड यशवदाबाई वाडगे माई तुला एक बैल एक येडीवर नाथ वर ये गंगाबाई वाडगे बाई मामाबाई वाडगे बाई हौसाबाई वाडगे बाई रखमाबाई वाडगे बाई हाड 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 की हाड आई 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 इथला चक्का खाऊन इथंच माजलं का काय? तुला आली बैल अग बाई तुला गो बाई तुला गो बाई तुला बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग अग बाई तुला बुरगुंडा होईल
बायो तुला बुरगुंडा होईल ग, अगं बायो तुला बुरगुंडा होईल ग, अगं बायो तुला बुरगुंडा होईल ग.
ए बुरगुंडा होईल ग तुला तुला बुरगुंडा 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 होईल ग ये पप्प्या तुला ये पिंट्या तुला बुरगुंडा होईल
बायो तुला बुरगुंडा होईल ग,
बाई तुला बुरगुंडा होईल
बायो तुला बुरगुंडा होईल ग, बायो तुला बुरगुंडा होईल ग.
वाडगे माई संजयाची आई वाडगे माई सोनियाची आई वाडगे माई दीप्याची आई वाडगे माई रावल्याची आई वाडगे माई इजाची आई वाडगे माई बुवाची आई वाडगे माई मास्तरची आई वाडगे माई चेअरमनची आई वाडगे माई दौंडकर महाराजाची आई वाडगे माई वाडगा हाड हाड दादा वाडग बाई तुला आली बैल. या चालू कार्यक्रमासाठी आदरणीय आमचे उबाळे साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं, धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. तुला आली बैल अनादी सिद्धनवलाई झाली अनादी सिद्धनवलाई झाली स्वानंद कुरकुलागी म्हण शकून सांगावया आले प्रेमाचे कुंकू भाडी लाविले सदभक्ती भावे बोराटी हाती धरले वाडगे साऊंड सिस्टीमचे आमचे सोमनाथ भाऊ यांच्याकडून पाचशे एक रुपये. धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील.
टाळ्या वाजवायच्या सर, आळ्या आळ्या वाजवायच्या.
अनादी सिद्धनवलाई झाली, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावयाली, प्रेमाचे कुंकू भाडी लाविले, सदभक्ती भावे बोराटी हाती धरली. बुरगुंडा वय तुला बुरगुंडा वय,
बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय,
बुरगुंडा वय तुला बुरगुंडा वय.
बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय.
आ तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
आ तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
ए बुरगुंडा होय तुला बुरगुंडा वय, बुरगुंडा वय तुला बुरगुंडा वय.
बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय, बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय,
वाडगे माय तुला एक वैयाला या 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 वरल्या अपार्टमेंटची अक्का का बघती तोंडाकडं मक्क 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 मक्क. एकी घेऊन एकी अर्धी कोर भाकर घेऊन या, गटगट पिठलं घेऊन या, तुला सुया देते, पिना देते, दोरा देते, डिस्कोचं मनी देते, मुरड शेंग देते, ये तुझ्या म्हाताऱ्याला खुळखुळा देते. लवकर घेऊन ये, लवकर घेऊन ये. कच्छाई वाड मच्छाई वया वाड, वर्राई वया वाड, वामनाई वया वाड, बोधाई वया वाड, कलंकाई वया वाडगे. चार युगाची काखे पोतडी, चार युगाची काखे पोतडी, दशावतार खेळे परवडी, सोहम शब्द बोले चौखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंडा वय तुला,
बुरगुंडा होय, बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय, बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय, बुरगुंडा होय तुला बुरगुंडा होय.
वय तुला बुरगुंडा वय. आ तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
मला बी होईल तुला बी होईल.
ए बुरगुंडा वय तुला बुरगुंडा वय, बुरगुंडा वय तुला बुरगुंडा वय. वाडगे माय तुला एक मैयाला या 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 दादा. इथं नुसतं बोकच्या बोक बसलं की बघ, वाडायच्या नावाना बोंबा बोंब. आज तू कसं जाग्यापासून कुद्दू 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 इकडे इकडे मामा तुझे कपडा गोंधून काढती, इटुबाराक माय काढतीये, बजरंगबली काढतीये, पडता पाऊस काढते, बंद पाऊस काढतीये, ये तुझ्या कपाळावर आळंदी वडगाव घेणं हायवे काढतीये, रोडचा खड्डा घेते, मधनं साईड पट्टी मारते, ये मामा इकडे कपडाव विश्रांतवाडाचा ऍक्सिडेंट काढते, टेम्पो ट्रकची उलटी धडक काढते, उलटाच टेम्पो काढते, उलटाच चाक फिरत बस. नाही नाही घेऊन येत मामा, घेऊन येत सोमनाथ मामा घेऊन येत, गुलकूस पुडा बिस्कुट पुडा. नाही ना नाही ना नाही, माझं लेकरू रडून मेलं का काय? नाही वाढ की मावशी वाढ की, एवढ्या लांबनं काहीतरी वाढ की भिकाऱ्याला. नाही का वाढायला काय नसलं वाढायचं चला माझ्यावर, समधी माझीच भावकी दिसती वाटतं. हा भिकार चोट माझ्यावानी समधी. नाही ना घेऊन येतं मामा, घेऊन इकडं इकडून परसो आवटे घेऊन येतो. नाही ना नाही ना नाही नाही वाडगे.
वाडगे माय. कच्छ मच्छ वराहणार शिवरूपिणी, कच्छ मच्छ वराहणार शिवरूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडोनी, भक्त प्रल्हाद कुरुकुला रक्षिला से माय. वाडगे माय. आला बघ माझं सोन्याचं तुकडं. ये हा हा दौंडकर दा, तू लोकांचाच गोळा करून वाढ, तुझ्याकडे नाही वाटतं काय? वरची काढ, वरची हिरवी नोट. तसलं घेत नाही मी, चिलर चिलर नाही जमत मला. वरची पाचशेची नोट दे. हा, लगीन झालंय का तुझं? नाही झालं? करतो का माझ्या संग? एका एक फ्री. अय समाधी सोहळ्याची ऑफर आहे. जिओचं सिम कार्ड आहे, जिओचं. एकशे एक्क्याऐंशी रुपयात अठ्ठावीस दिवस लाईन क्लिअर. ऑफर दौडू नकोस, तू माझा राणा मी तुझी अंजली. चालतंय ना व?
चालतंय की.
वडपाचची वाडगे माय. भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी, विटेवर समचरण ठेवनी, भक्ता लागी अनुदिनी, करकटी उभी राहिले से माई. बुरगुंडा वै तुला,
बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
बुरगुंडा वै तुला, बुरगुंडा वै.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
ए तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल.
बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल तुला, बुरगुंडा होईल,
वाडगे माय. तुला नातवांड होईल, परतवांड होईल, कपरतवांड होईल, तुला बी घेऊन जाईल पंढरपूरच्या वारीला, दुसरीकडे नाही कुठं. वाडगे बुरगुंडा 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 म्हणजे काय हो? बुरगुंड्याचा सरळ शाब्दिक अर्थ असतो तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण संत श्रेष्ठ शांती ब्रह्म एकनाथ maharaj या बुरगुंड्याचा अर्थ फार सुंदर सांगतात. बुरगुंडा म्हणजे ज्ञान, बुरगुंडा म्हणजे ज्ञान. तुला भगवंताच्या दशावतारातच ज्ञान होईल हे नाथ maharaj या भारुडातून सांगतात. मग काय सांगतात? भक्त पुंडलिक कुरुकुला देखोनी, विटेवर समचरण ठेवनी, भक्ता लागी अनुदिनी, भक्ता लागी अनुदिनी, इंद्रायणी तटी उभी राहिले शे माई. बुरगुंडा भई तुला,
बुरगुंडा होईल,
बुरगुंडा भई तुला, बुरगुंडा भई.
तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल, आ तुला बी होईल मला बी होईल, तुला बी होईल मला बी होईल,
वाडगे माय तुझ्या पप्पाला जुळ होईल. वाडगे आडगे ये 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 ये. त्र्यंबक टेंबरे पाटील, लोहा बेरडी, जिल्हा नांदेड व आबा पाटील ठोंबरे यांच्याकडून शंभर रुपये. धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. वाडगे ये दादा, ये दादा. गेल्या वर्षी लॉकडाऊन पडलं, लॉकडाऊन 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 त्या टायमिंगला की नाही माझ्या बापाने माझं लगीन करून दिलं.
बर. बर.
मला नवरा केला नवरा.
बर.
मावशी माझा नवरा एवढा दारू पितो, एवढा दारू पितो, पिऊन पिऊन मुडद्याने माझ्या गळ्यात फुटका मणी सुद्धा ठेवला नाही. माझा नवरा कसलाय सांगू का?
कसलाय?
ए ताई, माझा नवरा कसलाय सांगू का?
सांग सांग.
सोमनाथ महाराज जे माझं गेल्या वर्षी इंस्टाग्रामला गाणं गाजलं, ज्या गाण्याला आतापर्यंत काहीतरी तीस लाख व्ह्यूज आहेत, वीस हजार लोकांनी माझ्या आवाजाची व्हिडिओ रेकॉर्ड केलेत. डीजेला, डॉल्बीला आणि ऑर्केस्ट्राला जे माझं रेकॉर्ड गीत वाजतंय गाजतंय ते रेकॉर्डिंग मी तुमच्या पुढे सादर करत आहे. काय म्हणते ती बाई?
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या, त्यांच्या जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे.
मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग.
उठा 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 एकदा.
चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग.
मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझा लुगडा फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझा लुगडा फाटलंय ग.
मला दारुड्या भेटलाय, मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझा लुगडा फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझा लुगडा फाटलंय ग.
सकाळी उठतो दारू पितो, काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही,
काम करीना काही, रोज शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई, रोज हा शिव्या देतो बाई.
शिव्या देतो बाई, रोज शिव्या देतो बाई, शिव्या देतो बाई,
याच्या संसाराला माझ, याच्या संसाराला माझ मन फारच विटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
आया बहिणीनो तुम्हा सांगते या दारूची व्यथा, या दारूची व्यथा, या दारूची व्यथा. दारूबंदीचा प्रचार करते मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका ग बाई, मीरा सांगते ऐका.
मीरा सांगते ऐका ग बाई, मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका.
ज्या महिलेचा नवरा दारू पितो, ज्या महिलेचा नवरा नवरा दारू पितो, दारू पिण्यासाठी त्याने घरात फुटकं भांड सुद्धा ठेवलेलं नसतं. मग तो कलाकार वर्णन करताना सांगतो, तिच्या फाटक्या लुगड्यावरती, तिच्या फाटक्या लुगड्यावरती तिचं तारुण्य नटलंय ग.
उठा उठा.
चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
मला दारुडे भेटलाय, मला बाय दारुडे भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्यान लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग.
वाडगे माय ऐसा शकून सांगितला, ऐसा शकून सांगितला, संती जय जयकार केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरुकुला कोणी माई बुरगुंड वैतला, ए बुरगुंडा वैतला, बुरगुंडा वै, ए तुला बी होईल मला बी होईल तुला.
तुला बी होईल, मला बी होईल, तुला बी होईल, मला बी होईल.